लोकनेता पंकजा मुंडे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आमदार मोनिका राजळे आणि शिवाजीराव कर्डिले यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले लोकसभा निवडणुकांची रंधुराळी सध्या सर्वत्र सुरू झाली आहे या अनुषंगाने आज पंकजा मुंडे अहिल्या देवीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी भाजपा तथा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हेच नगरदक्षिण मधून पुन्हा एकदा बाजी मारतील असे भाष्य केले पंकजा मुंडे यांचे काल रात्रीचं आगमन झाले असून त्यांनी बुरानगर येथील शिवाजीराव कर्डिले आणि सकाळी दौऱ्यास सुरुवात केली या दरम्यान त्यांनी पाथर्डी येथील रॅलीत सहभाग दर्शवून नागरिकांनी केलेल्या जंगी स्वागताचा स्वीकार केला यावेळी जेसीपीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून नागरिकांनी आपले समर्थन भाजपाच्या या दोन्ही उमेदवारांना दर्शवले यावेळी ये यांच्यासहित डॉ सुजय विखे पाटील मोनिका राजळे आणि शिवाजीराव कर्डेले यांचा क्रेनच्या साहाय्याने मोठा फुलांचा हार घालून स्वागत करण्यात आले यानंतर त्यांनी पाथर्डी तालुक्यातील विविध गावांमध्ये दे देखील भेटी दिल्या तेथेही त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले तसेच त्यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विविध मान्यवरांच्या समवेत श्रीक्षेत्र मोहटादेवी येथे देखील श्री जगदंबा मातेचे मनोभावे दर्शन घेतले तसेच उपस्थित सर्वांशी संवाद साधला या प्रसंगी भाजपाचे समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते